बुद्ध गयातील महाबुधी महाविहार देण्याच्या मागणीसाठी येत्या पंचवीस मार्च रोजी नांदेड शहरात भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे मुक्ती आंदोलन तयारी बौद्ध केली जात आहे नवीन मुंडा मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालया हा मोर्चा निघणार आहे लाखोच्या संख्येने समाज बांधव या मोर्चेत उपस्थित राहणार आहेत गौतम बुद्धांना मानणाऱ्या बौद्ध अनुयायांनी मोठ्या संख्येने मोर्चा सहभागी व्हावे असे आवाहन अनुयायांकडून करण्यात आले आहे यावेळी बौद्ध अनुयायांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले पंचवीस तारखेला मंगळवार या दिवशी मोंडा मैदान येथून भव्य मोर्चाचं आयोजन सर्व समाजातील घटकांनी केलेलं आहे त्याच्यामध्ये भिक्खू संघ असेल भारतीय बौद्ध महासभा असतील पूर्ण समाज म्हणजे एक एक मर्यादित समाज नसून पूर्ण जे जे भगवान बुद्धाच्या विचाराला भगवान बुद्धाच्या संदेशाला जो मानव समाज मानतो त्या सर्वच मानव समाजाने शांततेमध्ये भगवान बुद्धाच्या विचाराला घेऊन आपण येणाऱ्या पंचवीस तारखेला मोर्चाचं आयोजन केलेलं आहे त्यासाठी माझा सर्व मित्रपरिवार सगळ्या पक्षाचे लोक वेगवेगळ्या समाजाचे लोक सगळ्या संघटनेचे लोक ज्या वार्डामध्ये आमचे नगरसेवक आहेत त्या त्या वार्डातील नगरसेवकांनी आपल्या वार्डामध्ये व्यक्तिगत बैठका घेऊन मोर्चाचं नियोजन करायचं आहे येणाऱ्या पंचवीस तारखेला मी सगळ्या समाज बांधवाला विशेष करून जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो येणाऱ्या पंचवीस तारखेला आपण सगळ्यांनी मोर्चामध्ये सहभागी व्हावं हे आपणाला मी कळकळीची विनंती करतो थांबतो जय भीम जय भारत सर्व बौद्ध बांधवांनी दिनांक पंचवीस महामोर्चा नवा मोडा येथून निघणार आहे सर्व बौद्ध बांधवांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे ही कळकळीची विनंती आहे मी स्वतः माझ्या वाडामध्ये प्रत्येक जागी जाऊन बैठका घेऊन सर्वांना एकत्र करून मोर्चामध्ये सह कुटुंब सह परिवार सह मित्रपरिवार सगळे घेऊन मोर्चामध्ये आम्ही सामील होणार आहोत बिहार राज्यामध्ये सर्व बोधी बौद्ध अनुयाचे श्रद्धास्थान असलेले आमचे महाबोधी विहार या ठिकाणी अस्तित्वात आहे व ते अनेक दिवसापासून राज्य शासन त्या ठिकाणी व केंद्र शासनाच्या ह्या चुकीच्या धोरणामुळे आमच्या ह्या संपूर्ण बौद्ध अनुयांचे या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून जे आंदोलन चालू आहे त्याचाच एक भाग म्हणून येणाऱ्या पंचवीस तारखेला नांदेडमध्ये बौद्ध अनुयाच्या वतीने व सर्व आंबेडकरी चळवळीच्या वतीने या ठिकाणी पंचवीस तारखेला नांदेडमध्ये भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे बौद्ध समाजाचं श्रद्धास्थान व सर्व आंबेडकरी आंदोलनाची मुक्ती झाली पाहिजे विहाराची झाली पाहिजे एवढंच आपल्या या माध्यमातून मी सांगू इच्छितो महाबोधी विहार हे बौद्धाच्या ताब्यात द्यावं अशा प्रकारे अनेक वर्षापासूनची आमची मागणी आहे परंतु हे शासन हे कलम रद्द करत नाही आणि हे बौद्ध भिकूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यात बुद्ध गयेचं बुद्ध विहार देत नाही म्हणून येणाऱ्या पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी या नांदेड शहरामधील लाखो लोकांचा न भूतो न भविष्यती असा मोर्चा होऊन या शासनाचा निषेध करून बौद्ध बुद्ध बौद्ध विहार हे बुद्धाच्या ताब्यात द्यावं यासाठी सर्व जिल्ह्यातील सर्व बौद्ध समाज व बौद्ध समाजाला मानणाऱ्या सर्व युवकांनी वृद्धानी उपासक उपासिकांनी मोठ्या संख्येनं सामील व्हावं सर्व युवक आणि सर्व प्रौढ सर्वच प्रकारचे जाती जे मानणारा अनुयायी वर्ग आहे बौद्ध समाजाला ते खूप या वेळेस पेटून उठलेलं आहे आणि इथून चलून हा पंचवीस तारखेचा मोर्चा खूप मोठा होईल अशी अपेक्षा करून आम्ही सर्व लोक त्या हिशोबानं तयारी करत आहोत येणाऱ्या प्रत्येक वार्डामध्ये जाऊन आम्ही प्रत्येकांना आम्ही सांगू इच्छितो की वेळोवेळी सर्वांनी पंचवीस तारखेला कोणत्याही कामाला न जाता सर्वांनी आपल्याला या मोर्चाला सहभागी होऊन मोर्चाचं संपूर्णपणे व्यवस्थितशीर पार पाडावी ही विनंती येणाऱ्या पंचवीस तारखेला आपण आपल्या आप पूर्ण ताति आपली एक प्रतिष्ठा पणाला लावण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन पंचवीस तारखेच्या मोर्चा सामील व्हाय हो हीच विनंती जय भीम सर्व आंबेडकरी अनुयायांनी मुंड्यामध्ये जमा होऊन या आंदोलनाला सहकार्य करावे ही नम्र विनंती सर्व युवकांना आव्हान आहे पंचवीस तारखेला मुक्ती आंदोलन महामोर्चामध्ये सर्व युवकांनी नांदेड जिल्ह्यामध्ये येऊन सहभागी व्हावे ही एवढी विनंती आहे जय भारत जे बुद्ध पंचवीस तारखेला येणाऱ्या मुक्ती आंदोलन महामोर्चामध्ये मी सुद्धा येणार आणि सर्वांनी तुम्ही पण या